सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सोनाळा येथील संत सोनाजी महाराज पालखीचे बावनबीर येथे उत्साहात स्वागत. बावनबीर प्रतिनिधी अशोक आकोटकार. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथून निघालेल्या श्री संत सोनाजी महाराज यांच्या पालखीचे आगमन बावनबीर गावात शेकडो भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात झाले. गावात पालखीचे स्वागत दिंड्यांसह पारंपरिक वाद्यांच्या गजरात करण्यात आले. या पावन प्रसंगानिमित्त श्री रामदास नथुजी रहाणे व श्री साईदास रामदास रहाणे यांच्या निवासस्थानी भाविक भक्तांसाठी कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनाच्या माध्यमातून संत विचारांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. गावकरी, महिला मंडळे, तरुण मंडळे व भाविक भक्तांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवत श्रद्धेचे वातावरण निर्माण केले. संपूर्ण गावात धार्मिक आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले.